चला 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 चला, आवरा आवरा, गडबड करा पटापट, चला आवरा आवरा पटापट.
ए आवरा आवरा, लय लय भारी काम करायला चाललो आपण, चला.
हा तर आपल्या मराठी माणसाचा पिक्चर आलाय की झापुक पुचुक झापुक झुपुक झापुक झुपुक झापुक झुपुक.
मग जा जा, जा.
सूरजनं सांगितलंय सहपरिवार सहकुटुंब जायचं आणि थिएटरमध्ये जाऊन पिक्चर बघायचं.
आणि त्याच्याच शब्दाला मान देऊन आम्ही चाललो बघा.
आता? आईला आपल्या असाला गावरान साध्या सुध्या माणसाचं ऐकायचं नाही तर मग ऐकायचं तर कुणाचं? हा व्हायच्या गावात वाटतो.
मग काय, बिग बिग बॉसचा विनर आहे आणि विनरचाच पिक्चर आहे.
हा, मग हा तर आम्ही आता व्हिडिओ लेट पडेल, म्हणजे एक दिवस लेट पडेल. आम्ही पहिला शो पहिला पहिला पंचवीस तारखेलाच बघायला चाललोय.
हा
हा कारण आता गेल्यावर उशीर होतोय, त्यामुळे संध्याकाळी काय जा- जमणार नाही, त्यामुळे एक दिवस लेट. पण आम्ही पंचवीस तारखेला थेट चाललोय होय आलेल्या शोला, कारण जी पहिल्या शोला जी मजा आहे परत नाही.
ती परत ना
माणसं ही असते ती खचून. हा हे बघा आम्ही ही दोन लेकरं, ही आई पण तिकडे तयार होऊन बसली.
हा आत्या
पडदे जायचं, तुम्हाला थोडं थोडं दाखवतो पिक्चर मधलं काय, आम्ही कुठं चाललाव काय चाललाव.
आणि त्यात गाणं कुठलं आहे?
हा
मी बोलताना गुलीगत झापूक झुपूक झापूक झुपूक, मी फाडतो रे गुलीगत झापूक झुपूक झापूक.
हा हा तर ही गौलिगत धोका आहे त्या पिक्चर मध्ये. तर बहुतेक सूर्याच्या जीवनावर पिक्चर आहे. हा तर सर माग तर थोडी शॉपिंग पण करायची.
हा
आणि आज नवीन थिएटरमध्ये चाललो आम्ही, ह्यांना कधीच नेलं नाही तिथं, तर पहिल्यांदा चालू ह्यांना घेऊन.
होय,
होय हा पायऱ्यावरनं जायचं, लिफ्टवरनं चढ असं पायऱ्या पायऱ्यावरनं.
बर बर, चला. अयो तसलं आहे का?
हा सोलापूरमध्ये. तर आपल्या सोलापूर आम्ही प्रत्येक पिक्चर सोलापूर बघतो, आमच्या मुळे जरा प्रॉब्लेम आहे.
येतच नाही पिक्चर.
हा तर चला जाऊया, ह्यांना जरा फिरवूया मॉलमध्ये. त्याला लय झकास मॉल आहे, एक नंबर, नवीन नवीन.
चला चला चला
होय चला, इथं आपले महिना तयार आहे आणि सगळी यायला लागली ती. हा लय मजा येईल बुवा, लय मजा येईल. आवरा पटापट, चला गे,
चला, कुलपा लावून आला.
चला लवकर चला चला. भलं मोठं झालं सापडलं आपल्या पार्किंगला.
सावली.
हा तर आपल्याला ती दिसतंय का मॉल मोठा, पॅन्टालून्स काय तर लिहिलंय तिथं. हो तिथं जायचं आपल्याला, पण आपण तिकडून फिरून जा.
हा हा, चला. हो, ती आतमध्येच राहिली, लावला दरवाजा, ती वरडायली.
<laughs> उघडा, चला पटापट चला. आता तिकडून जाऊ, फ्रंट जाऊ, इकडं बॅक नको, पुन्हा जाऊ. हा
बरोबर. कसलो ही असं झळायला लागल, झळायला लागल.
त्याच्या आधी तुम्हाला खाऊ घालतोय काहीतरी, खाऊ घालतोय काहीतरी.
बरोबर. सोलापूरला आला आणि खायला नाही आणि मग कसं व्हायचं होय?
लोकेशन ओळखीच आहे, जर त्या बारीने आले की बघतो आपण.
हम्म
ही मोठी मोठी शाळा गेम एका एकारात शाळा आहे.
मग लय भारी डिझाईन केले.
हा ए घ्या की खायला. खुशा, ए खुशा, बास का तुझं?
ऑर्डर दिली की.
बास ना तुला? हा बास झालं. पोट भरलं का? आलंच नाही वे. खुशा बास म्हणते की. सिक्स्टी पाय आ गया. खाऊ जो खाऊ जो करो. ओक शिवाने चालू केलं हो माझं.
खुशाला नको काय? खुश काय खुशा तुला नको का? हा हा ना की बिर्याणी दाखव योग्यता आवडीत आलो बिर्याणी हो खानते ती बिर्याणी हो टापुरून दिलं पडत नाही आता ही.
योगाच्या आवडीचं सगळंच आहे.
चला कपडे बघू जरा लेकरा सनीला. मनानं उघडतंय चला ते मनानं उघडतंय चला. कोणाला कसा आहे?
हा.
असं घेता योग्यता तुला ड्रेस? हा नको घे घ्या ग.
असलं बरं आहे पण ह्याला बाहेर आहे. बाहेर मी म्हणलं
आरसा आरसा तर आम्ही फसा लागला. हा कुठलं घ्यायचं तुमच्या दोघींना सांगा पटापटा, कालवा करू ना गडबड करू ना.
पप्पा मला ही आणि
थांब त्यांना सांगितलंय मी. योगीचं कर्ट जम्पर बघ कसला भारी आहे.
खुशच होते बरं का
हा खुशीसाठी
हे
शिवानी
खुशी नाही नाही
शिवाने हे सापडला बघ तुला सेम पॅटर्न ग्रीन आहे का
काय आहे?
मिडी मिडी शॉर्ट मिडी.
ही खुशासाठी.
तिथं ह्याला मेनिकुलला घातलेत बघा.
हम्म ते बाहुलीला घातलंय.
हम्म.
कसं भारी दिसतंय मग, वेगळं काय ते युनिक.
आहे का
हे काय ही शर्ट आहे हो गे.
त्या आतला वेग वेगळंच आहे घालायचं बरं
हे साहेब हे ऑफिसला गेले ना वाटतंय का ऑफिसला गेले ने कोट ही बागी घालून कसलं पोलिसावने.
आहे का वेगळं?
ही खुशासाठी. चला बाद झालं, चला लय खरेदी झाली. चला आदळापट करू नका.
कसलं दणा दणा.
भारी डेकोरेशन आहे
असलं का बाय
बाय.
बाय नव
ए पाचशे कशाला?
कसं आहे मनानं उघडले.
सगळं घेतलं का सगळं?
हा आता तुम्हालाच माहिती घेतलं असेल सगळं. चला लय मोठी शॉपिंग झाली, एक नंबर विषय. चला आता पिक्चरला जाऊया. होय टायमिंग व्हायला लागला.
हा मग काय टायमिंग व्हायला लागला.
ही नवी पेठ आहे बघा, आम्ही प्रत्येक वेळी नवी पेठ हिंडताव आल्या आल्या. होय चला चला लवकर, कना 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 पिक्चर सुरू झाला. चला मग चला
ये मग
चला की
ती बंद करा.
या या की, लेकर पाडू नका, या की, या लवकर. बरं थांबा, मी आलो, थांबा. काय लागा चेष्टा करायला तुम्ही? थांबा थांबा, ए थांब शिवाने. ह्यांनी लावली चेष्टा, त्यांना या म्हणल्यावर लागले टाइमपास करायला. होय मग काय येता येणार का? मग जाऊ दे.
कशी थांबते लगा हिला घ्या उचलून.
थांब इकडं. चल हा चल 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 की, अगं चल की, ठेव पाय, चल ठेव, चल. काय कसं टाइमपास करायला लागली? ये की, ठेव पाय, चल आता. हा हा थांब थांब, ठेव पाय.
असं असं धरायला कोणत्या नकोय.
कशाला काय लागा बेकुडी तू, लय बेकुडी लय
घाम आला मला, घाम मला सोडून गेला.
एवढं बेची दे रे, रडते या
थांबा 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 थांबा, तुम तुम्ही जाऊ नका.
अडकल पग पाय वळ वळ. हं, चल. काय लागा तुम्ही ला कुठं न्यायच्या मापाची नाही माणसं लागा तुम्ही. काय
घे म्हणून घाम आला मला इथं.
चला, कसलं मोठं आहे बघी लिफ्टमध्ये वाचलं दादा.
लिफ्ट मध्ये काय नाही, नुसतं असं उभं राहायचं ना आपल्याला.
काय नाही वर जायचं आपल्याला. हो ए पुरगी पुरगी कोणाला चक्कर यायली रे तुला? लेफ्ट मध्ये बसले असं असतं. चला झालं का चालू?
चालू झालंय म्हण आपण इकडं तिकडं काय त्या पायरीच्या नादात पायरीच्या इथं
हा चला.
चालू झालंय आता, चला चला.
पुरीला धरा. सांगू की बसू दे ना.
हे शिवानी सर प्लेट जा तिकडं.
प्रत्येक जण कलाकार होऊ शकत नाही, पण एक कलाकार जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातून येऊ शकतो.
नव्हता झाला चालू, बरं झालं.
हा,
कदाचित ही त्याचीच.
वाकल्या तिकल्या बाबलीचा हिरवा हिरवा पाला, ना माझं सूरजवीर, मैं झुकेगा नहीं साला.
बोलताना गोलीगत.
ना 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 येनी.
हे मित्र आहेत तुझे?
हा सूरज तायडे.
प्रेम आहे.
गोष्ट संपली, सगळं संपलं.
आवडला का पिक्चर?
हे हे झकास, एक नंबर खतरनाक एंड डेंजर आहे एंड.
एक नंबर, एक नंबर आहे ना? <laughs> एंड बी डेंजर आहे.
आणि सूरज ना लय डेंजर ऍक्टिंग केली भाऊ.
सगळ्यांनी बघा. होय, आम्ही तर बघितलं.
हे लय भारी.
होय,
हम्म.
इथं आम्ही बघतो जरा काय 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 नाही डेकोरेशन केलेलं. होय, तर पिक्चर सगळ्यांनी बघा, एक नंबर पिक्चर आहे. होय.
आम्ही तर बघितला.
मग काय.